गेली गेली रिक्षा, रिक्षा गेली. पडगे पडगे.
अरे बाबा बाबा बाबा,
जाम इकडं बघ.
आता जायचं कुठून?
हा.
कसं जायचं राजू आपण? हे बघ पाणी रोडवले, पाणी बघ.
काय जाशील सांग तू? तिथं तशी काय नदी वाहते एवढा पाणी.
हे बघ, कंपनी अर्ध्या अर्ध्या.
कंपन्यांच्या दोन्ही गेट साईडला भरले ना त्या.
हे बघ, हे समिंदराला. हा.
टाकू का?
टाक मग आता काय. आई शपथ, अर्धी गाडी भरली. आमच्या नदीला पाणी किती आलेलं तुम्हाला दाखवतो, चला आता.
या बघ.
अरे बाबा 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 बाबा. तर कासारी नदी तुफान तुफान मध्ये एकदम गर्दी झालेली आहे भरपूर. बघा गर्दी.
आता का व्हिडिओ?
अरे बाबा बाबा, चला खाली उतरून दाखवतो तुम्हाला.
तिकडं.
हा.
तिकडं दाखव.
बाबा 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 बाबा. अरे बाबा बाबा बाबा.
जाम इकडं बघ.
आता जायचं कुठून?
हा.
कसं जायचं राजू आपण? हे बघ पाणी रोडवली.
सांग साहेबांना कॉल करून, ना जमणार आज.
हा? बाबा, देवीचा वाडा भर गया रे, पूरा भर गया, क्या करेगा? यो बघ बावरा बाई, डायरेक्ट म्हणून जाईल.
अरे चल.
नाला आहे तिथं, नाला आहे. बेल नाका आता, बेल नाका पाणी बघा, बेल नाका.
कॉल करायलाच लागेल.
बेल नाकेवाला पाणी. अरे बाबा.
साहेबाला कॉलच करायला लागेल. माझा ऐक, रात पाणी आले नको मला रिस्क घ्यायची ती बघ. वाहतो डायरेक्ट. फोन कर त्याला, ना जमणार याला. माझा ऐक तू. टाकलिया टाकलिया.
<laughs> टाकले बा, हसत कसा.
ऐकत नाही.
अरे बाबा बाबा, ही धार बघा, बेल नाकेवली रोडवर धार. ये बेल नाका, चला बेल नाका. रिक्षा नाही जातील कसं आता?
अरे पण आपल्याला सीएनजी टाकायची.
ही बा राजूने उरवली धुमचक्री. नित्या काय बोलतो, एवढं पाणी आले, काय बोलतो?
बाबा, आज कोणी कामाला जाऊ नका, जाम पाणी आहे.
मग आपण गेला झाले हो.
आम्ही जाऊ शकतो, आम्ही एकदा कमी झालंच नाही.
अरे याला सांगतो साहेबाला फोन कर.
साहेबाला फोन करून साहेब ऐकता का कधी आपलं? ऐकलं आजपर्यंत? ऐकलं कधी? ऐकलं जन्मात? मग आयुष्य गेलं त्या कंपनी.
सीएनजी टाकू दे, काहीच नाही काय बरं कोणच नाही.
सीएनजी पण बंद. आता रिटर्न चला. रॉंग साईडने आता आलेलं आहे. आम्हाला चिंता पडलेली, आता जायचा कसा?
पाणी बघ
पाणी बघ.
काय जाशील सांग तू.
सागर भरलाय ग.
भूषण दाडावकर उचल.
भूषाचा कॉल आला.
नित्या, तू सांग काय जाशील, गाडी टाकशील सांग या पाण्यात. मी नाही.
पेंदर मधून टाकलेली आता गाडी. आता पेंदरची परिस्थिती इकडे बघू.
टू व्हीलर हाऊस होईल. अरे बेल नाक्यावर कधी एवढं पाणी नव्हतं, तिथं पाणी बघला ना किती. अरे हे आपले पेंदरातले आल्यावर तिकडं पण त्या रोडला पण अख्ख्या गाड्या बुडतात. अशी काय नदी वाहत एवढा पाणी कंपन्यांच्या दोन्ही गेट साईडला भरल्या ना त्या.
कंपनी अर्ध्या अर्ध्या. हे बघ, हे समिंदर आला.
पेंदरान. अरे या दोन्ही रस्त्याची चॉकअप आहेत, पाणी जाम आहे तिथं. इकडं पण तीच पर. ये बघ युट्यूबर बघ आमचा. अरे भाई, तो साहेब सांगतो कामाला या, लेट या, पण तू काय सांगशील? सुट्टी मारी होतो.
पेंदर पटा, पेंदर पटा.
आपला टर्न कुठे आहे माहितीये का? ते बघ, तो पाणी वाहतं बघ मेन तिथून आहे.
राजू, पाणी बघ असला होता. हे बघ, हे बघ, हे बघ, यान बघ, दिसला की?
मग सांगतो काय. हा.
गाडी बुरले ना अर्ध्या, काय करायचं? गाडी फसली होती. Heavy light.
लोकांना पाणी.
घे, टाक इथून अशी टाकायची आता.
अरे पण किती पाणी?
बाबा, नाला भरला.
टाकू का?
टाक मग आता काय. आई शपथ, अर्धी गाडी भरली.
पाणीच पाणी, पाणीच पाणी. कसला पाणी रे बाबा. कंपनीन पण पाणीच पाणी झालेलं आहे. ओ हे बघा, अरे बाबा बाबा. तर मित्रांनो चला आता आतमध्ये चाललो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, बाय. तर मित्रांनो कंपनीची बॅक साईड दाखवतोय आणि बॅक साईडला नदी आहे, पाणी सगळं इकडे आले बघा. बाबा बेकार काम आहे.
गेली गेली रिक्षा, रिक्षा गेली. पडगे पडगे तलोजा MIDC Sainagar. रिक्षा गेली, रिक्षा गेली.